नमस्कार, A V P मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असलेले नगरसेवक किंवा स्थानिक स्वराज्य संस संस्थेमध्ये निवडणुकीला तयारी केलेले उमेदवार गेल्या अनेक वर्षापासून निवडणुकीच्या प्रतीक्षेत आहेत. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महत्त्वाच्या मुद्द्याला हात घालताना मी असं म्हणेल की जर कदाचित असं होऊ नये, पण जर झालं समजा आणि ह्या निवडणुका झाल्याच नाही तर मग कसं? आज ज्या पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न असतील, मुंबई पाण्यानं भरली, मुंबईत एवढी मोठी मुंबई आहे, त्या मुंबईमध्ये महानगरपालिकेचं सगळा कारभार हा प्रशासकाच्या हाती आहे. तर मुंबईपासून म्हणजे गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत असं म्हटलं तर हरकत नाही. ज्या पद्धतीनं वर्ष उलटून गेले पण निवडणुका झाल्या नाहीत, त्या निवडणुकीसाठी सरकारच्या माध्यमातून कधी सकारात्मक पावलं उचलल्या गेली नाहीत. याचं नेमकं कारण काय हे आजपर्यंत समजलं नाही किंवा एवढी उदासीनता का बरं आहे? लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आता विधानसभेच्या निवडणुकीचं रणसिंग फुकल्या गेलं, आज तशा पद्धतीनं आपल्याला वाटचाल दिसत आहे. येणाऱ्या दोन महिन्यात त्याही निवडणुका होऊन जातील. मग हा भूदंड सर्वसामान्य नागरिकाला कशामुळे किंवा या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. गेल्या अनेक वर्षापासून आज स्थानिक स्वराज्य संस्था असतील, महा महानगरपालिका असतील, तिथं नगरसेवक नाहीत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाहीत, प्रत्येक वार्डाचा प्रत्येक गावाचा विकास थांबलेला आहे. प्रशासकाच्या माध्यमातून कामं येत आहेत, ते बरोबर पद्धतशीरपणानं केल्या जातात, नाही केल्या जात, त्याच्यावर कोणाचा वचक नाही, त्याच्यावर कोणाची कमांड नाही. मग असं असताना जर समजा कदाचित विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आपण असं गृहीत धरू की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दोन हजार पंचवीसच्या नंतरच होतील. आता दोन हजार पंचवीसमध्ये जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत असतील तर मग तोपर्यंत हे सगळं कारभार प्रशासकाच्या हातून चालणार आहे. मग तोपर्यंत ज्या अडचणी आहेत ह्या आपण सांगायच्या कोणाला, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे आज जो हा कालावधी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी संदर्भात गेला, याला जबाबदार कोण आहे आणि याची जबाबदारी कोण स्वीकारणार आहे हे विचारण्याची वेळ सर्वसामान्य नागरिकाची आहे आणि सर्वसामान्य नागरिकांनी या विषयाला घेऊन जागरूक असलं पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून जे कामं आहेत ते कामं तसेच राहिलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नसल्यामुळे प्रशासक आपल्या मनाप्रमाणे काम करत आहेत. मग कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टीला कुणीतरी जबाबदारी घेणं महत्त्वाचं आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपलं पहिलं कर्तव्य असलं पाहिजे की या सगळ्याचा जबाबदार कोण आहे, आजपर्यंत ह्या निवडणुका झाल्या का बरं नाहीत. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीची तयारी लागली, लोकसभेची निवडणूक झाली, मग स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या साठी सकारात्मक पावलं का उचलल्या गेले नाहीत किंवा ह्या होतील की नाही ही शंका आज निर्माण होत आहे. आणि उद्या जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बंद झाल्या आणि प्रशासकाच्या हाती कारभार गेला की ज्या पद्धतीनं आपण बघत आहोत त्या पद्धतीनं जर पाच वर्ष चार वर्ष होऊन जर ह्या स्थानिक स्वराज्य निवडणुका होत नाहीत आणि कारभार पद्धतशीरपणानं चालताना दिसत आहे, होऊ शकतं भविष्यात ह्या निवडणुकाच बंद होतील. म्हणून ही एक भीती मनामध्ये आहे. त्यामुळे याचा जबाबदारी घ्यायला कोण तयार आहे हा सुद्धा प्रश्न आपल्या मनामध्ये आला पाहिजे आणि याचं उत्तरसुद्धा आपल्याला भेटलं पाहिजे. एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. धन्यवाद.